नांदेड डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसियेशनच्या वतीने आयपीएलच्या धर्तीवर पहिल्यांदाच नांदेड प्रीमियर लीगचे आयोजन करण्यात आले आहे. 26 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर या कालावधीत शहरातील श्री गुरु गोविंदसिंगजी स्टेडियम येथे टी20 क्रिकेट स्पर्धा पार पडणार आहे. सोमवारी नाना नानी पार्क येथे लीगच्या संघाचा लिलाव करण्यात आला आहे. लीगमध्ये भूमी वॉरियर्स, लाला लॉयन्स, ख़ुशी स्ट्रायकर्स, ग्रो अँड ग्लो, हॉटेल कैलास पर्वत, नूर स्ट्रायकर, अश्वमेध वॉरियर्स, रविभाई टायटन्स या आठ संघाचा यात सहभाग असणार आहे. या लिलाव प्रक्रियेवेळी नांदेड जिल्हा क्रीडा असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर माधवराव किन्हाळकर, सचिव अशोक तेरकर, शंतनू डोईफोडे, एनपीएलचे चेअरमन अझहर कुरेशी, कोषाध्यक्ष सुनील जाधव यांच्यासह इतर मान्यवर, संघाचे मालक, कर्णधार उपस्थित होते.
नांदेड डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं येणाऱ्या 26 तारखेपासून ते 2 तारखेपर्यंत आपण आयपीएलच्या धर्तीवरती नांदेड प्रीमियर लीग आपण मॅचेस या ठिकाणी घेतोय. एक नवीन प्रकारची सुरुवात या खेळाच्या फॉर्मॅटमध्ये आपण त्या ठिकाणी करतोय. मराठवाड्यामध्ये पहिल्यांदाच अशा प्रकारचा प्रयत्न आणि प्रयास डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं पहिल्यांदाच होत आहे. यामध्ये उद्दिष्ट हेच आहे की वेगवेगळ्या, आता सध्या क्रिकेट हे वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये खेळलं जात आहे. टेस्ट मॅचेस होतात, त्याचबरोबर वन डे मॅचेस होतात, त्याचबरोबर टी20चे सुद्धा मॅचेस त्या ठिकाणी होत आहेत. तेव्हा देशाच्या पातळीवरती आपण जे जे काही इंडियन प्रीमियर लीग घेतो, त्या पद्धतीनं या ठिकाणी डिस्ट्रिक्टच्या पातळीवरती आपण अशा प्रकारच्या मॅचेस घेऊन क्रिकेट उदयोन्मुख क्रिकेट खेळाडूंना वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये खेळता यावं या दृष्टिकोनातून हा प्रयत्न आणि प्रयास आहे. त्याचबरोबर ती क्रिकेट ह्या खेळाला प्रोत्साहन मिळावं, नवीन होतकरू क्रिकेटर नांदेड जिल्ह्यातून तयार व्हावेत आणि देशाच्या पातळीवरती, इंटरनॅशनल पातळीवरती त्यांना खेळण्याची संधी त्या ठिकाणी मिळावी, त्या दृष्टिकोनातून एक वातावरण तयार करण्याच्यासाठी म्हणून क्रिकेट असोसिएशन नांदेड जिल्ह्याची ही त्याच्यामध्ये प्रयत्नशील राहिलेला आहे. हा आमचा पहिलाच प्रयास असल्याच्या कारणानं यातून जो काही अनुभव येईल, त्यातून आम्ही दरवर्षी जास्त चांगल्या तयारीनं, चांगल्या पद्धतीनं आम्ही ह्या मॅचेस घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आम्हाला चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. जवळपास 165 खेळाडूंनी नावं नोंदवलेली आहेत. त्याच्यातून आठ फ्रँचायझीज म्हणजे आठ टीम्स त्या ठिकाणी तयार झालेल्या आहेत. त्यांच्यामध्ये मॅचेस आम्ही त्या ठिकाणी 2020च्या फॉर्मॅटमध्ये त्या ठिकाणी खेळवणार आहोत. नांदेड गुरु गोविंद सिंगजी स्टेडियमच्या मध्ये नांदेड महानगरपालिकेच्या प्रशासन, त्या कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून पोलीस प्रशासन आणि त्याचबरोबर ती आरोग्याच्या सुविधा त्या ठिकाणी मिळाव्यात यासाठी म्हणून आरोग्य विभागाच्या तर्फे त्या ठिकाणी संपूर्ण सहकार्य त्या ठिकाणी मिळणार आहे. आम्हाला आशा आणि विश्वास आहे, आमच्या क्रिकेट असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि त्यांच्या सदस्यांच्या जोरावरती आणि जे काही संघ मालक आहेत आणि जे काही ॲडव्हर्टायझर्स आहेत किंवा जे काही आम्हाला प्रोत्साहन देत आहेत, मदत करत आहेत, या सगळ्यांच्या जोरावरती आम्ही ही स्पर्धा यशस्वी त्या ठिकाणी करू अशा प्रकारचा विश्वास.